नमस्कार मित्रांनो, आजचा आपला video H S R P number plate संबंधित असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की H S R P number plate महाराष्ट्रामध्ये सर्व वाहनांसाठी इथे बंधनकारक करण्यात आला आहे आणि त्याची मित्रांनो शेवटची मुदत होती तीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपली H S R P number plate बसवली नसेल किंवा H S R P number प्लेटसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं नसेल तर त्यांच्यासाठी आता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत इथे मुदतवाढ देण्यात आली आहे. जर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत आपल्या वाहनासाठी H S R P number plate बसवले नसेल किंवा त्यासाठीचं जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन असलं ते जर तुम्ही केलं नसेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्या वाहनाला H S R P number plate बसवू शकता किंवा त्यासाठीचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन जो फॉर्म असतो तो भरू शकता. तर मित्रांनो, एच एस आर पी संबंधितले भरपूर सारे व्हिडिओ आपण याआधी सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आधीच टाकून दिले आहेत. ते व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट ऑप्शनमध्ये जायचं आहे. प्लेलिस्ट ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एच एस आर पी संबंधितलं स्पेशल फोल्डर इथे दिसून जाईल आणि तिथे तुम्ही सर्व प्रकारचे एच एस आर पी संबंधितले सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघू शकता. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पुन्हा एकदा H S R P number plate कशी बुकिंग करावी अगदी सोप्या भाषेत समजून सांगणार आहे. अगदी तुम्ही आपल्या मोबाईलवरती H S R P number plate booking करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण H S R P number plate कशी बुकिंग करायची ते थोडक्यात जाणून घेऊयात. जर तुम्हाला इन डिटेल माहिती पाहिजे असेल तर आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच जे काही तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाणार, H S R P number plate जे काही फोल्डर आहे त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला या संबंधितले सर्व इन डिटेल व्हिडिओ बघायला मिळून जातील. ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायचे असतील तर ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला H S R P number plate कशी बुकिंग करायची ते व्यवस्थितपणे सांगणार आहे. तो व्हिडिओ बघून सुद्धा तुम्ही अगदी आपल्या घरी बसल्या अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमची H S R P number plate इथे बुकिंग करून घेऊ शकता. तर चला तर मित्रांनो, आता H S R P number plate कशी बुकिंग करायची ते थोडक्यात जाणून घेऊयात. तर सगळ्यात आधी मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती जाऊन transport dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करून H S R P new हा ऑप्शन दिसत असेल त्याच्यावरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक नवीन पेज इथे ओपन होऊन जाईल. तर नवीन पेज ओपन झाल्यानंतर थोडं खाली जर गेलात तर तुम्हाला इथे कंटिन्यू हा ऑप्शन दिसत आहे किंवा H S R P online booking, तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथे आल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट ऑफिस म्हणजे तुमचं जे काही नंबर प्लेट असेल M H zero one zero two जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. तर मी मित्रांनो आमचा जे काही एम एच एक्केचाळीस आहे ते मी इथे सिलेक्ट करून घेतोय. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक नवीन विंडो ओपन होईल. तिथे गेल्यानंतर बघू शकता मित्रांनो, खाली थोडं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला apply H S R P या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे आहे. तर apply H S R P या ऑप्शनवरती क्लिक केलं तुम्हाला इथे registration number, chassis number, engine number आणि मोबाईल नंबर ही माहिती व्यवस्थितपणे भरून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता आपण व्यवस्थितपणे इथे माहिती भरून घेऊयात. तर सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे, जो काही तुमच्या गाडीचा नंबर असेल तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला गाडीचा नंबर व्यवस्थितपणे टाकून घेतल्यानंतर इथे काळजी घ्यायची की जो काही तुमचा एम एच एक्केचाळीस असेल, जो काही असेल तो व्यवस्थितपणे इथे नंबर टाकायचा आहे मित्रांनो, कोणतीही घाई करायची नाहीये. तर मित्रांनो आता आपण नंबर व्यवस्थितपणे टाकून घेतलाय. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला चेसिस नंबरचे शेवटचे लास्ट फाईव्ह डिजिट इथे टाकायचे, म्हणजे तुमचा जो काही चेसिस नंबर असतो त्याच्या शेवटचे पाच अंक तुम्हाला इथे टाकून घ्यायचे. त्याचप्रमाणे मित्रांनो जो काही इंजिन नंबर असतो इंजिन नंबरचे सुद्धा तुम्हाला शेवटचे पाच आकडे इथे टाकून घ्यायचे. तर इंजिन नंबरचे आपण पाच आकडे आता पटापट टाकून घेऊयात. तर मित्रांनो आता इंजिन नंबरचे शेवटचे फाईव्ह डिजिट म्हटलंय तर शेवटचे पाच अंक तुम्हाला इथे टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर जर मित्रांनो तुमचा जो काही मोबाईल नंबर असतो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आता मित्रांनो मी माझा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर पटापट इथे टाकून घेतोय. तर मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर आपल्याला पुढच्या स्टेपला इथे जायचंय. तर मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर इथे टाकून घ्या. मी जी प्रोसेस सांगतोय त्याचप्रमाणे तुम्हाला प्रोसेस करायची आहे मित्रांनो, खूप सोपी प्रोसेस आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचंय. व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची माहिती येईल. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो व्हेकल क्लास. तर मित्रांनो व्हेकल क्लास तुम्हाला सिलेक्ट करून तुमच्याकडे टू व्हीलर मोटरसायकल आहे किंवा टू व्हीलर स्कूटर आहे हे व्यवस्थितपणे सिलेक्ट करायचे. तर मित्रांनो तुमच्याकडे मोटरसायकल असेल तर मोटरसायकल सिलेक्ट करा, स्कूटर असेल तर स्कूटर सिलेक्ट करा. तर याच्यामध्ये चुकायचं नाही मित्रांनो. ही सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर व्ह्यू डिटेल्स ही ऑप्शन आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम आणि लास्ट नेम म्हणजे तुमचं पहिलं नाव आणि शेवटचं नाव म्हणजे तुमचं जे काही सरनेम असेल ते टाकायचं आहे. तर मित्रांनो इथे मी नाव आणि माझं सरनेम म्हणजेच जे काही शेवटचं लास्ट नेम असेल ते टाकून घ्यायचं. ईमेल इथे ऑप्शनल ठेवला आहे, तर ईमेल भरला नाही तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फिटमेंट टाईप या ऑप्शनवरती इथे क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो फिटमेंट टाईप या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे ऑप्शन येतील. तर त्याच्यामध्ये फिटमेंट सिटी, मित्रांनो कोणत्या सिटीमध्ये तुम्हाला फिटमेंट करून घ्यायचं आहे ते निवडायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही कोणत्याही सिटीमध्ये फिटमेंट करू शकता, तुम्ही कोणत्याही ठिकाणी जरी असाल तिथे तुम्ही ऑल Maharashtrat फिटमेंट करू शकता. तर मित्रांनो मी मालेगावमध्येच राहतो, तर मालेगावमधलीच मी फिटमेंट सिटी निवडणार आहे. तर मी इथे एम एच एक्केचाळीस मालेगाव इथे निवडून घेतोय. मित्रांनो तुम्ही सुद्धा अशा प्रकारे व्यवस्थित तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला एच एस आर पी बसवायची, ज्या ठिकाणचं तुम्हाला फिटमेंट सेंटर निवडायचे ते तुम्हाला निवडून घ्यायचे. त्याच्यानंतर डीलर लोकेशन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अमाऊंट पाचशे एकतीस रुपये मोटरसायकलसाठी असणार आहे मित्रांनो, विथ जीएसटी अमाऊंट आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही खाली आलात तर तुम्हाला बघू शकता नेक्स्ट ऑप्शन आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट फिटमेंट सेंटर, आता फिटमेंट सिटी जर तुम्ही सिलेक्ट केली तर त्या सिटीमध्ये जे जे काही फिटमेंट सेंटर असतील ते तुम्हाला निवडायचे. त्याच्यानंतर तुम्हाला तारीख निवडून घ्यायची आहे.
महिना निवडायचा आहे मित्रांनो. महिन्यानंतर तुम्हाला तिथे बघू शकता इथे जे काही फिटमेंट सेंटर असेल तर फिटमेंट सेंटरमध्ये जे काही ग्रीन कलरमध्ये दिसतात म्हणजे ग्रीन कलर म्हणजे अवेलेबल डेट्स, तर तुम्हाला ग्रीन कलरमधली कोणतीही एक डेट सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टाइम स्लॉट निवडायचा आहे. टाइम स्लॉट निवडल्यानंतर तुम्हाला कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. कन्फर्म केल्यानंतर तुम्ही इथे पुढच्या पेजवर नंतर वाचून घ्या मित्रांनो. इथे कन्फर्मेशन देत आहे, तुम्ही जी काही माहिती टाकली ती व्यवस्थितपणे टाकली, याच्यामध्ये कोणतीही चुकीची माहिती तुम्ही टाकेल टाकलेली नाहीये. जर तुम्ही कोणतीही चुकीची माहिती टाकली असेल तर त्याला तुम्ही जबाबदार राहणार, अशा प्रकारचं हे कन्फर्मेशन आहे. तर व्यवस्थितपणे वाचून घ्यायचं मित्रांनो. तुम्ही जी काही माहिती भरली ती व्यवस्थितपणे कन्फर्म करून घ्या. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येऊन जाईल. तर मित्रांनो ओ टी पी इथे आलेला आहे. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आल्यावर तुम्हाला इथे व्यवस्थितपणे ओ टी पी इथे एंटर ओ टी पी हा ऑप्शन आहे मित्रांनो. या बॉक्समध्ये तुम्हाला जो काही तुमचा ओ टी पी आला असेल तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपली जी काही प्रोसेस होती ती सत्तर टक्के इथे कंप्लीट होऊन जाते मित्रांनो. खूप महत्त्वपूर्ण माहिती मित्रांनो, खूप व्यवस्थितपणे व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर तुम्ही आतापर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल. तर तिथे तुम्ही बघू शकता जी काही आपल्याला फीज लागते मित्रांनो पाचशे एकतीस रुपये. तर जी काही अमाऊंट होती नंबर प्लेटची चारशे पन्नास रुपये आणि टोटल जी एस टी मित्रांनो याच्यामध्ये एक्क्याऐंशी रुपये तुम्हाला लागत आहे आणि चारशे पन्नास प्लस एक्क्याऐंशी असे सर्व मिळून तुम्हाला पाचशे एकतीस रुपये लागणार आहेत. जर तुम्ही मित्रांनो इथे बघू शकता तर क्रेडिट कार्डवरती पे जर केलं तर तुम्हाला दोन टक्के चार्जेस लागतील. त्याच्यानंतर डेबिट कार्डला दोन टक्के, नेट बँकिंगला दोन टक्के आणि रुपे डेबिट कार्डला केलं तर तुम्हाला झिरो पर्सेंट इथे चार्जेस लागतात. तर मित्रांनो तुम्ही रुपे किंवा यू पी आयद्वारे इथे पेमेंट करू शकता. तर पुढच्या पेजवर गेल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. तर हे पेमेंट गेटवे आहेत मित्रांनो. इथे तुम्ही या जेवढे काही इथे ऑप्शन दिले त्या कोणत्याही ऑप्शनद्वारे तुम्हाला ज्या ऑप्शनने पेमेंट करायचं असेल त्या ऑप्शनने तुम्ही पेमेंट करू शकता. इथे सगळ्यात सोपा ऑप्शन आहे मित्रांनो यू पी I. तर यू पी I गेल्यावर तुम्ही PhonePe, Google Pay, Bhim, CRED U P I, Paytm हे जेवढे काही यू पी I option असतात त्यांच्याद्वारे तुम्ही यू पी आयने पेमेंट करू शकता. तर यू पी I पेमेंटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची विंडो ओपन होईल. फोनपेवरती रिडायरेक्ट झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमचं जे काही पेमेंट आहे ते पेमेंट करू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे पेमेंट केल्यानंतर तुमच्यासमोर तर बघू शकता इथून तुम्हाला पेमेंट करायचे आहे. पेमेंट कन्फर्म झाल्यानंतर तुमच्यासमोर एच एस आर पीची जी काही रिसिप्ट असते मित्रांनो ती रिसिप्ट येऊन लागते आणि तीच रिसिप्ट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायची. तर मित्रांनो मी पेमेंट करत नाही कारण की मित्रांनो मी याच्या आधीच जे काही एच एस आर पी होती ती बुकिंग माझं ऑलरेडी होऊन गेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला फक्त समजवण्यासाठी इथे कशा प्रकारे प्रोसेस करायची त्यामुळे तुम्हाला इथेपर्यंत जी प्रोसेस होती ती तुम्हाला समजून सांगितले. मित्रांनो पेमेंट केल्यानंतर तुम्हाला जे काही एक मेसेज येईल, एक पी डी एफ फाईल असते मित्रांनो H S R P रिसिप्टची, ती तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आणि ती डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ती तुमच्याजवळ व्यवस्थितपणे सांभाळून ठेवायची. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमची जी फिटमेंट ती सेंटरला तुम्ही जाणार, जेव्हा तुमची अपॉइंटमेंट डेट असेल त्या दिवशी तुम्हाला तिथे ती एच एस आर पीची जी रिसिप्ट असते ती घेऊन जायची. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही आर सी असतं आर सी घेऊन जायचं आणि जे काही तुमचं वाहन असतं ते वाहन तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. ऑनर स्वतः नसलं तरी चालेल मित्रांनो. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, कारण की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला येत जातील. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.